नमस्कार मंडळी, सर्व काही नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता आपला हा 1 एकरचा हरभऱ्याचा प्लॉट आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे झालेला आहे आणि पहिल्यापासून जेव्हापासून आपण हरभऱ्याचं पीक टाकलं होतं तेव्हापासून याच्याबद्दलचे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत. तर तुम्ही पाहू शकता आता आपला हा प्लॉट आता पाहू शकता कशा प्रकारे झालेला आहे. अतिशय भारी असा हा प्लॉट आलेला आहे आणि साधारणतः एक महिन्यामध्ये आपला हा प्लॉट मार्केटला चालू होऊन जाईल. म्हणजेच आपण याचं हरेल बूट म्हणतो, तर ते आपण तसं विकत असतो. डायरेक्ट आपण हरभऱ्याचे पीक हे डायरेक्ट वाळल्याच नंतर काढून नाही, तर डायरेक्ट याला गड्डी बांधून विकत असतो मार्केटला. आणि साधारणतः आता मार्केटला म्हणलं तर याच्या आधीचे आपले प्लॉट होते 4-5 ते 7 रुपयेपर्यंत गेला आणि सरासरी याला पण कमीत कमी 4 ते 5 रुपये भाव मिळणार. आणि साधारणतः ह्या एक एकरमध्ये साधारणतः आपले 1 लाखाच्या वर उत्पादन होणार आहे. म्हणजेच कमीत कमी 4 रुपयांना बी गेलं तर याच्यामध्ये कमीत कमी 20,000 गड्डी आपली निघते. म्हणून साधारणतः आपल्या ह्या एक एकरमध्ये 1 लाखाचे उत्पादन अपेक्षित आहे. तर मंडळी, तुम्ही पाहू शकता चांगल्या प्रकारे आपल्या हरभऱ्याच्या पिकाचा प्लॉटसुद्धा आलेला आहे आणि साधारणतः आता एक महिन्यात चालू होईल. तर म्हणजे कमी खर्चात जास्त उत्पादन देणारं हे पीक म्हटलं जाईल. याला आतापर्यंत फक्त 2च पाणी दिले गेलेलं आहे. तर असं पाहू शकता कशा प्रकारे आपला प्लॉट झालेला आहे आणि एका महिन्यात आपले बिना खर्च, याला खर्च म्हटलं तर फक्त बियाणाचा खर्च म्हणलं तर याला एकरी 40 किलो लागते. तर एक 4,000 10 100 रुपये किलो बियाणं होतं, तर 4,000, पेरणीला 1,000, असं 5-6 हजार रुपये याला खर्च आलेला आहे. आणि त्याच्यामधून आपल्याला पूर्ण खर्च म्हणलं औषधासकट तर 10,000 रुपये, तर निव्वळ नफा म्हणलं 90,000 ते 1 लाख रुपये आपल्याला कसे राहते. तर कशा प्रकारचं आपलं हरभऱ्याचं पीक वाटलं कमेंटमध्ये जरूर कळवा.